दर्शक हो नमस्कार, वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. ujani update, दुपारची स्थिती, दुपारी साडेतीनची स्थिती. उजनी धरण हे आता एकशे सात पॉईंट पंच्याऐंशी टक्के इतकं भरलं आहे आणि दौंडची आवक जी आहे ती आता वाढत चालली आहे. भीमा खोऱ्यामध्ये पाऊस सुरू आहे. याचबरोबर उजनीच्या पाणलोट क्षेत्रात तसेच करमाळा माढा भागातही पावसाची हजेरी आहे. त्यामुळे उजनीमध्ये येणारे पाणी वाढत चाललेलं आहे. दौंडची आवक सहा हजार आठशे पंच्याऐंशी क्युसेक इतकी आहे. यामुळं उजनी धरणातून आता भीमा नदीच्या पात्रामध्ये सायंकाळी पाच वाजल्यापासून पाच हजार क्युसेकनं पाणी सोडलं जाणार आहे. सध्या सोळाशे क्युसेकचा विसर्ग हा वीज निर्मितीकरता म्हणून नदीपात्रात सोडला जातोय. त्यामुळे सायंकाळी पाच नंतर हा विसर्ग सहा हजार सहाशे क्युसेक इतका असणार आहे. उजनी धरण हे एकशे सात पॉईंट पंच्याऐंशी टक्के इतकं भरलं आहे. धरणातला एकूण पाणीसाठा एकशे एकवीस पॉईंट चव्वेचाळीस टी एम सी इतका आहे आणि यातलं उपयुक्त पाणी हे सत्तावन्न पॉईंट अठ्ठ्याहत्तर टी एम सी इतकं आहे. सध्या सीनामाडा योजनेकरता एकशे पंच्याहत्तर, दहिगावकरता ऐंशी, बोगदा म्हणजे भीमा सीना जोड कालव्यात चाळीस क्युसेक, मुख्य कालव्यामध्ये अठराशे क्युसेकनं पाणी सोडलं जाते. वीज निर्मितीकरता सोळाशे क्युसेकचा विसर्ग सुरू आहे आणि आता पाच वाजल्यापासून नदीच्या पात्रामध्ये पाच हजार क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. ऑगस्ट महिन्यापासून उजनी धरणातून सतत पाणी सोडलं जात आहे. भीमा खोरे आणि घाटमाथ्यावर जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये चांगला पाऊस झाला तेव्हा जवळपास शंभर टी एम सी पाणी हे उजनी धरणातून नदी, कॅनॉल व विविध योजनांच्या मार्फत आत्तापर्यंत सोडण्यात आलेलं आहे. आता पुन्हा भीमा खोरे आणि उजनीच्या परिसरामध्ये पाऊस सुरू आहे आणि हवामान खात्यानं चांगल्या पावसाचा अंदाज वर्तवला आहे. त्याच्यामुळं उजनी धरणातून आता पुन्हा पाच हजार क्युसेकनं नदीपात्रात पाणी सोडण्यास सुरुवात होत आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.